जनतेशी संवाद साधण्यासाठी आम्ही इथं उपस्थित झालो. आमच्यासोबत आलेले भाजपाचे ज्येष्ठ नेते आदरणीय डॉक्टर विक्रमजी देशमुख, या ठिकाणी आत्ताच आपला मार्गदर्शन केलेले भाजपाचे नेते तथा माजी नगराध्यक्ष संजयजी कुलकर्णी, तिसरे या ठिकाणी भाजपाचे नेते तथा सर्वांचे सर्व समाजामध्ये लोकप्रिय असलेले आदरणीय मोहम्मद खाजा सेठ, या ठिकाणी उपस्थित असलेल्या आपल्या नगराध्यक्ष पदाच्या उमेदवार स्वप्नाताई वाचेवाड, तसेच आमच्या या प्रभागातील नगरसेवक पदाच्या उमेदवार जोंधळेताई, तसेच या प्रभागातील नगरसेवक उमेदवार विश्वजित देशमुख. आता सांगितलं की साडेबारा गावचे देशमुखाविरोधात साडेछत्तीस गावचे देशमुख आहेत, त्यांना साडेछत्तीस गावची जहागिरी आहे आणि त्यांना साडेबारा, म्हणजे त्यांच्यापेक्षा तिप्पट मोठे आहेत. पण डॉक्टर म्हणाले आम्ही लहान आहोत. डॉक्टर असं लहान नाही तुम्ही, तुम्हाला लय मोठी जहागिरी आहे. या ठिकाणी ज्यांनी आपल्याला स्पष्ट असं मार्गदर्शन केलंय आमचे मित्र या ठिकाणी मातंग समाजाचे नेते आदरणीय किशनदादा गायकवाड, आमच्या राणीताई कोटेवाड, आमचे तळेगावचे देसाई, आता ज्यांनी भाजप पक्षामध्ये प्रवेश घेतला असे आमचे चेअरमन बैतुमवाडजी, तसेच या ठिकाणी दुसरे ज्यांनी प्रवेश घेतला ते आमचे हंगिरगे, या ठिकाणी उपस्थित असलेले संदीप लाभशेटवार, आमचे संदीप गवळे, उपस्थित सर्व आमच्या त्या प्रभागाचे नगरसेवक पदाचे उमेदवार, उपस्थित सर्व माता भगिनी, सर्व ज्येष्ठ मंडळी, युवक मित्र आणि बंधूंनो, मित्रो, निवडणूक ही फार महत्त्वाची असते आणि या निवडणुकीमध्ये आपण मतदान करत असताना अत्यंत विचारपूर्वक मतदान करायचं असते.
त्या बाजूला तिकडे चला समोर बघत. राहून. Sit down.
मतदान करून विचार करत बसायचं नसते. मतदान करत असताना कुणाला करायचं हा विचार आपण केला पाहिजे. आणि आपण विचार करा, आज पंधरा वर्ष आपण ज्यांच्या हातात सत्ता दिली त्या मंडळीने अगोदर कुलकर्णी साहेबांच्या हातात पंधरा वर्ष सत्ता होती. पंधरा वर्ष सत्ता असताना उमरीमध्ये दोन टाइम पाणी येत होतं, सकाळी एकदा सात वाजता आणि संध्याकाळी चार वाजता, बरोबर आहे का? दोन टाइम पाणी येत होतं कुलकर्णी साहेबांच्या काळात. नंतर हे पाणी येणं बंद झालं आणि आता काय झालं, एक दिवस आड करून पाणी यायलंय आणि तेही पंधरा मिनिटं.
आता लोकांना प्यायला पाणी देण्यासाठी सुद्धा ह्या मंडळाला पंधरा वर्षामध्ये देता आलेलं नाही. पण आता आपल्या विभागामध्ये आपण ज्यांना आपला लोकप्रतिनिधी म्हणून मागच्या वेळेस निवडून दिलं ते सन्माननीय mlarajeshpawar साहेबांनी आपल्यासाठी चोवीस कोटी रुपये या ठिकाणी मंजूर केले. त्यामध्ये या तीन प्रभागासाठी एक मोठा जलकुंभ, मोंढा प्रभागासाठी एक मोठा जलकुंभ आणि जुन्या गावासाठी एक मोठी टाकी, म्हणजे पाण्याची जलकुंभ म्हणजे पाण्याची मोठी टाकी. आणि ती मोठी टाकी असल्यामुळं काय होईल, प्रेशरनं पाणी प्रत्येकाच्या किचनपर्यंत जाईल. आणि मग ह्याला कमी पैसे पडू नये म्हणून अजून पंधरा कोटी रुपये त्यांनी मंजूर करत आहेत. आणि म्हणून आपल्याला त्याला लाईट तिथं राहावी, हे टाक्या भरण्यासाठी तिथं चोवीस तास लाईट राहावी म्हणून एम एस सी बी वरून सेपरेट एक्सप्रेस फीडर तिथं नेत आहेत, म्हणजे तिथं चोवीस तास लाईट राहील. म्हणजे लाईट गेली टाकी भरली नाही हा म्हणायचा विषय राहणार नाही आणि आपल्याला रोज पाणी लागेल तेवढं मिळेल या पद्धतीचं नियोजन आमदार साहेबांनी केलेलं आहे. आणि म्हणून हे जर सगळे कामं व्हायचे असतील तर नगरपालिका निवडून येणं अत्यंत महत्त्वाचं आहे, कारण नगरपालिकेची एन ओ सी झाल्याशिवाय ही कामं करता येत नाहीत. आणि म्हणून आज तुम्ही बघा, आमच्या नगराध्यक्षपदाच्या उमेदवार आहेत, तरुण तडफदार आहेत, अत्यंत उच्च विद्याविभूषित आहेत, सुशिक्षित आहेत, संस्कारित आहेत. मग अशा उमेदवाराला आपण निवडून दिलं पाहिजे. आमच्या जोंधळेत आहेत, आता आमचा प्रशांत चोवीस तास तुमच्यासाठी उपलब्ध असतो. प्रशांत जरा उठून नमस्कार करा. हा माणूस गोरगरिबाच्या सेवेसाठी चोवीस तास उपलब्ध असतो. आणि ह्या विश्वजित एकदम वेल क्वालिफाईड आहेत, पुण्याला यांचं चांगल्या कॉलेजमध्ये एज्युकेशन झालं. आणि मग असे वेल क्वालिफाईड माणसं जर आले तर गोरगरिबांच्या समस्या यांना लक्षात येऊ शकतील. आणि या सगळ्यांची हमी खाजा शेटनं घेतलेली आहे, तुमचे या प्रभागातले माझी, आणि त्यामुळं आपल्याला या ठिकाणी कुठलं कमी पडणार नाही. आता आमच्या भगिनीने या ठिकाणी सांगितलंय का, आता तुमच्या अनेकांच्या मनात प्रश्न असतील, या भागात राहणारे सगळे गोरगरीब माणसं आहेत, गरीब माणसं आहेत, प्रत्येकाला कष्ट करून काम करूनच पोट भरावं लागतंय.
आम्ही कष्ट करून खा खाते.
कष्ट केल्याशिवाय कुणाचं पोट भरत नाही, घरी बसून काही जमत नाही. आणि म्हणून आपण सगळे काम करणारे, कष्ट करणारे मेहनती माणसं आहात. या ठिकाणी आमच्या लाडक्या बहिणी मोठ्या प्रमाणात उपस्थित आहेत. तुम्हाला दर महिन्याला लाडक्या बहिणींना दीड हजार रुपये तुमच्या खात्यावर पडतात, पण ह्या दीड हजार रुपयाने तुमचं भागणार नाही. यासाठी आपल्याला आमच्या महिला बचत गटाचे गट तयार करावे लागतील. तुमचे गट तयार करून आपण तुम्हाला एक ट्रेनिंग देऊ आणि ट्रेनिंग देऊन ज्या ज्या गटाला ज्या ज्या विषयाची आवड आहे त्या त्या विषयाची, आता एखाद्या गटाला पापड उद्योग उभं करता येईल, एखाद्या गटाला बोटवे मशीनचं करता येईल, एखाद्या गटाला सॉस, टोमॅटो सॉसचं सुद्धा आपल्याला इथं युनिट टाकता येऊ शकते. आज आपल्या उमरी शहरामध्ये जवळपास शंभर एकर जमीन आहे. आता इथं जिनिंगची चाळीस एकर जमीन आहे. जिनिंगची जवळपास पंचेचाळीस एकर जमीन इथं पडून आहे. त्यानंतर तहसीलच्या पुढे अडतीस एकर जमीन सूतगिरणीची पडून आहे. त्यानंतर खांडसरीची जमीन तिथं अठरा एकर पडून आहे. म्हणजे शंभर एकर ही जमीन आहे. आणि मग या शंभर एकर जमीन तुम्ही जरा विचार करा, इथं बाबासाहेब गोरठेकरांनी ही जिनिंग विकत घेतली होती मुंबईच्या एका शेटजीकडून आणि इथं दोन हजार लोकांना काम मिळत होतं. दोन हजार लोकांना या जिनिंगमध्ये. आमच्या अनेक महिला जिनिंगमध्ये जात होत्या कामाला. तीन पाळीमध्ये हे जिनिंग चालायची, अनेकांना रोजगार मिळायचा. पण आज या ठिकाणी या मंडळीने ही जिनिंग बंद पाडली. जिनिंग बंद नुसतं पाडली नाही तर तिथलं सगळं भंगार विकून टाकलं. भंगार सुद्धा ठेवलं नाही. आणि भंगार तर ठेवलं नाही, पण या मंडळीने या जिनिंगला विकायचा घाट घातला. ही जिनिंग सोन्याचा अंडा देणारी कोंबडी आहे. कारण तिथं बघा, बाशिमिया शेटनं दहा वर्षापूर्वी एक प्लॉट एक कोटी तीस लाख रुपयाला घेतला, एक प्लॉट. आता तिथं तर हजार प्लॉट होतात, एक हजार प्लॉट, एक हजार प्लॉट होतात तर किती पैसे होतात? मग एवढे सगळे पैसे होत असताना त्यांनी ती जिनिंग पंधरा कोटीला विकली. पंधरा कोटीला एक माणूस उभा करून त्याला देऊन टाकली. आणि ही तुमची आमची सगळ्यांची जमीन आहे, ती काय त्यांच्या घरची नाही. तर मग एवढा मोठा भ्रष्टाचार जर होत असेल तुमच्या आमच्या जीवावर, आमचं म्हणणं होतं की आमच्या ताईंनी सांगितलं की आम्हाला शटरचं दुकान पाहिजे. मी त्या जिनिंगचा डायरेक्टर होतो. आमचं म्हणणं होतं की त्या जिनिंगला भोवतालून जर आपण शटरचे दुकानं पूर्ण बांधले, शॉपिंग कॉम्प्लेक्स काढलं, तर एक हजार दुकानं निघाले असते, एक हजार. आणि एक हजार जर दुकानं निघाले असते तर कमी पैशामध्ये तुम्हाला प्रत्येकाला दुकान त्या ठिकाणी लावण्यासाठी, व्यवसाय करण्यासाठी कमी दरामध्ये भाड्यानं तुम्हाला दुकान मिळालं असतं. पण ह्या मंडळीने लोकांचं हित बघितलं नाही, स्वतःचं हित बघून ती जिनिंग विकून टाकून पैसे कमवायचं बघितलं. म्हणून अशा लोकांना आपल्याला जागा दाखवून द्यायची वेळ आलेली आहे. या लोकशाहीमध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना तुमच्या हातात फार मोठा हत्यार दिलाय. या हत्याराचा वापर करा. जो आपल्यासाठी काम करतो त्याला बटन दाबून आशीर्वाद द्या, आणि जो आपल्यासाठी काम करत नाही, स्वतःच्या स्वार्थासाठी भ्रष्टाचार करतो, त्याला त्याची जागा दाखवून द्या. एवढं मोठं हत्यार तुमच्या हातात आहे. या हत्याराचा वापर आपण केला पाहिजे. आणि म्हणून आता या ठिकाणी आमच्या दादानं सांगितलं की आमचे शिक्षक आहेत. अहो दादा, तुम्हाला माहित नाही, या शाळेवर असलेल्या दोन्ही शाळेवर असलेले सगळे शिक्षक त्यांच्या विरोधात आहेत, नाराज आहेत. कारण कुठल्याही निवडणूक लागली की शिक्षकाचे दोन पगार घेतात, दोन दोन पगारी घेतात बिचारे.
सगळे शिक्षक मतदान आपल्या भाजपला टाकणार आहेत, कमळाला टाकणार आहेत सगळे शिक्षक. मी आज तुम्हाला सांगायलो, पण ते बिचारे बाहेर येऊ शकत नाहीत, कारण त्यांना तिथं नोकरी करायची आहे, म्हणून त्यांना आपल्याला बाहेर बी काढायचं नाही. पण ते तिथं कोणी बघते काय? बटन दाबताना कोणी बघते काय? इकडे किती दाबतील, आमच्या चेअरमनच्या गळ्यात दस्ती जबरीनं टाकली, पण तिथं काय बटन दाबणार आहेत काय? तिथं बटन दाबणार नाहीत. म्हणून आपण या संधीचं सोनं करा, कुठल्याही भूलथापाला बळी पडू नका. आज बघा आम्ही कसे उमेदवार उभे केलेत. आमचा प्रभाग क्रमांक एकचा उमेदवार आहे, इथं आहे का, आला का आपला प्रभाग क्रमांक एकचा संजय भुसांडे आला नाही का? तो संजय भुसांडे देवाच्या मूर्त्या करतो. काय करतो? देवाच्या मूर्त्या आणि गणपती बनवतो, देवी बनवतो आणि आपण त्या मूर्त्या आणून आपल्या इथं स्थापन करतो आणि आपण अकरा दिवस त्याची पूजा करतो, भावभक्तीनं पूजा करतो. आणि त्यांचा उमेदवार बघा आपल्या एक प्रभाग मध्ये उभा असलेला, दारूचे दुकान त्यांचे, त्यांचे काय आहेत? दारूचे दुकान. आमचा मूर्ती करणारा आणि त्यांचा दारू विकणारा कोण पाहिजे? दारू विकणारा पाहिजे का मूर्ती करणारा पाहिजे? आमच्या माता भगिनींनी सांगावं.
आम्हाला मूर्ती पाहिजे.
मूर्ती पाहिजे, कारण आपण मूर्तीच्या पुढे नतमस्तक होतो, देवाच्या पुढं आपण नतमस्तक होतो. आणि आमच्या माता भगिनीला माहित आहे दारू पिऊन आपले मालक कसे करतात, बिघडतात का नाही? मग दारू पिणाऱ्याला मतदान द्यायचं काय?
नाही द्यायचं.
तर या सगळ्या मंडळीने तुम्ही बघा त्यांनी कसले उमेदवार उभे केले. दारू विकणारा, बियर विकणारा, मटका चालविणारा, गांजा विकणारा, म्हणजे त्यांचे सगळे उमेदवार लोकांना वाईट वळण लावणारे उभे केले.
हे बराबर आहे, हे बराबर बोलले.
आणि आमचे सगळे उमेदवार आज हा प्रशांत आहे, लोकांच्या सुखदुःखात कोणी बिमार पडू द्या त्याच्या घरला जातो, सुखदुःखात जातो. आज आमचा रईस आहे, हा रईस गरीब मुलगा, आमच्या सिकंदर मामूचा मुलगा, तरुण आहे, तडफदार आहे, सगळ्या गोरगरिबाच्या सुखदुःखात जातो, लोकांचे प्रश्न सोडवतो, लोकांचे अश्रू पुसण्याचं काम करतो. मग तुम्ही अशा मंडळीला देणार का दारूवाल्यांना देणार? दारूवाले जर आले तर आपल्या घरात पाणी येणार नाही पियाला, तर काय येईल पियाला?
दारू.
घरात दारू येऊ द्यायची काय?
नाही द्यायची.
पाणी पाहिजे ना आपला पियाला.
पाणी पाहिजे.
हा विचार तुम्ही डोक्यात घ्या. आपले लेकरं बाळ उद्या बियर पितील, धाबे बघा सगळे धाबेवाल्याला उभं केले त्यांनी, ज्याचे ज्याचे धाबे आता त्याला उभं केले.
सगळ्या बारवाल्याला उभं केलंय, दारूवाल्याला उभं केलंय. आमच्याकडे एक तरी बारवाला आहे का? एक तरी दारूवाला आहे का? एक तरी मटकेवाला आहे का? सगळे समाजसेवक आहेत. कुलकर्णी साहेबांची मुलगी उभं टाकली या पट्ट्याची, पंधरा वर्ष यांनी काम केलं.
Incoming call from Altaf Umri identified by Truecaller.
आज यांची इथं शिक्षण संस्था आहे, शाळेमध्ये संस्कार घडवले जातात त्यांच्या. त्यांची मुलगी लेकरांना संस्कार घडवते. आज विक्रम साहेबाचा मुलगा तिथे शाळा चालवतो, लोकांना संस्कार घडवतो, कुणाला त्रास देत नाही, कुणावर दादागिरी करत नाहीत, दहशत निर्माण करत नाहीत. मग अशा माणसाच्या पाठीशी आपण राहणार का नाही, हा विचार आपल्या डोक्यामध्ये आला पाहिजे. लोकशाहीनं तुम्हाला फार मोठा अधिकार दिला. बाबासाहेब आंबेडकरांना घटनेच्या माध्यमातून जो अधिकार दिला त्या अधिकाराचा वापर आपल्या विकासासाठी करायचा आहे. आपण जर या ठिकाणी आंब्याची कोय पुरली तर आंब्याचं झाड उगवणार आहे, बाबळीचे धामुके पुरले तर बाबळीचं झाड उगवणार आहे आणि काटे मोडणार आहेत. मग बाबळीचे धामुके पेरायचे का आंब्याच्या कोय लावायच्या, हा विचार तुम्ही केला पाहिजे.
आंब्याचं झाड, आंब्याचं झाड.
मग आपण आंब्याचं जर कोय पुरली तर रसाळी खायला आंबे तुम्हाला मिळणार आहेत, धामुके जर पेरले तर पायात काटे मोडणार आहेत. हा विचार तुम्ही डोक्यात घ्या आणि त्या पद्धतीनं वागा. आज इथं बरेचसे लोक आले नाहीत प्रभागामधले, आता माता भगिनी आल्या, अनेक तरुण युवक आले. जे आले नाहीत त्यांना हे विचार पोहोचवा, त्यांना सांगा बाबा रे मतदान कुणाला करायचं. आज तुम्ही विचार करा, मी एक सामान्य शिक्षक होतो, सामान्य कुटुंबातला होतो, सगळे चेअरमन आपण लहानपणापासून एकत्र बसत उठत होतो, तुम्हाला सगळं माहित आहे, माहित आहे ना गंगाराम? उठून जरा सांगा सगळेला.
उभं राहा, बोला आता.
तर या ठिकाणी तुम्ही विचार करा, आम्ही इमानदारीने वागलं, सत्यानं वागलं आणि मी आज एवढा साधा शिक्षक असताना सुद्धा चार कारखाने या उमरी तालुक्यामध्ये उभे केले आणि पाच हजार तरुणांना काम दिलं. आज आपण एक बँक काढली. आज तुम्ही विचार करा.